माझं मत आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओल्या दुष्काळाच्या नामप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या ओव्हर अँड अबाव जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत व्हायला पाहिजे. आम्ही त्यासाठीच ही मागणी करतो की जरा भरीव स्वरूपात मदत करावी, कारण मराठवाड्याने एकतर आजपर्यंत दुष्काळाला तोंड दिलेलं आहे मराठवाड्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात. आता थोडंसं काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असली तरी आता अतिवृष्टी ही मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे. मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या 3,000 4,000 रुपये एकरी किंवा हेक्टरी अशी मदत मिळालेली आहे. त्यामुळे मागच्या आता जून ते ऑगस्टमध्ये मदत करण्यात आली ती फार तुटपुंजी मदत आहे. त्या मदतीने शेतकऱ्यांना च्या तोंडांना पाणच पुसण्याचं काम झालं. मागच्या ह्याच्यात ती मदत झाली, माझ्याकडे आकडेवारी होती, ही आकडेवारी जर बघितली तर मदत फारच अतिशय तोकडी मदत आहे असं मला वाटतं. जून ते ऑगस्टपर्यंत 2,141 कोटी रुपये वाटण्यात आले. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे एकरी 3,483 रुपये वाटले. आता एवढी कमी मदत जर असेल तर शेतकरी आता नुकसान आपण बघतायच. मला वाटत नाही की जर मदत नाही झाली तर हा शेतकरी पुन्हा पुढचे 2-4 वर्ष उभारी धरेल. त्याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल. बाकीचे सगळे सायकल फार शेवटी लोकांच्या ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या प्रमाणात रहाटगाडगं चालू राहिलं तर त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट मिळतात.